Sai Marathi या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये ईश्वरीची आहे ती स्टोअररूममध्ये घागरी घेण्यासाठी जिथे आलेली असते तिथे एक छोटासा पेपरचा तुकडा असतो आणि त्यावर अर्णवच्या बाबांचा खून कशा प्रकारे झाला ती बातमी त्या पेपरमध्ये आलेली असते. तेव्हा ईश्वरी जी आहे ती बोलते की हे तर अर्णव सरांचे बाबा, नेमकं काय आहे हे प्रकरण, असं ईश्वरी जी आहे ती आपल्या हातामध्ये तो पेपर घेते आणि बघू लागते. त्यानंतर तो छोटासा पेपरचा तुकडा जो आहे तोही ईश्वरी त्या घागरीमध्ये घेते आणि लगेच इकडे ती घागर घेऊन अर्णवच्या रूमकडे निघालेली असते. दुसरीकडे मामा आणि अर्णव हे दोघेही इकडे एका शांत ठिकाणी बसलेले असतात आणि तेव्हा अर्णव थोडासा विचार करत असताना मामांच्या लक्षात येतं. मामा बोलतात की अर्णव, तू कसला विचार करतोस एवढा? पाटीलचा फोन आला होता आणि त्याने आपल्या लाडक्या जावईबापूसाठी पूर्ण फिडिंग लावलेली आहे असं पण अर्णवला मामा सांगत असतात. त्यानंतर इकडे मामा बोलतात की तू एवढं टेन्शन नको घेऊ अर्णव, आपण त्या राकेशला चांगलंच वठणीवर आणू. त्यानंतर मामा बोलतात की तुला काय म्हणायचं ते आलंय लक्षात माझ्या अर्णव, तू विसरून जा असं काही नाही आहे. अर्णव, तू इथून पुढे एकटा नाहीच आहे, ईश्वरी तुझ्या आयुष्यात आहे आणि ईश्वरी खूप समजूतदार आहे. तिला ह्या सर्व होणाऱ्या त्रासातून नक्कीच तू सुद्धा बाहेर काढशील आणि ती सुद्धा तुला बाहेर काढेल असं मामा जे आहे ते अर्णवला बोलतात आणि तिथून निघून जातात. आता इकडे मामी जी आहे, मामी इकडे घरामध्ये नेमकं मामा कुठे आहे ते बघत असते. तेवढ्यामध्ये ईश्वरी जी आहे ती रूममध्ये येते. आता मामी लगेच बोलतात की काय गं, तुला घागरी शोधायला पाठवलं होतं, इतका वेळचा घागरी शोधायला वेळ लागतो का? तेव्हा ईश्वरी बोलते की अहो खूप पसारा आहे त्या स्टोअररूममध्ये, अंधारही होता, त्यामुळे मला काही तिथे दिसत पण नव्हतं असं ईश्वरी जी आहे ती मामींना सांगत असते. मामी बोलतात की तिथे कसला अंधार? तेव्हा इकडे ही ईश्वरी बोलते की तेथील लाईट जो आहे तो चालू बंद होत होता. त्यावेळेस इकडे वल्लरी बोलते की तू एखादी वस्तू अशी बघितलीस का? तेव्हा इकडे ईश्वरी बोलते की नाही नाही, बाकी मी काहीच बघितलं नाही. अर्णव सर जर आले तर त्यांना मी लाईट लावायला सांगते आणि बाकीच्या घागरी घेऊन येते असं ही वल्लरीला ईश्वरी बोलते आणि तेथून निघून जाते. दुसरीकडे अंजली जी आहे ती फोनवर बोलत असते आणि तेवढ्यामध्ये ईश्वरी जी आहे ती पाठीमागून अंजलीच्या येऊन उभी राहते आणि त्या घागरीमध्ये जो काही पेपरचा तुकडा आहे तो आपल्या हातामध्ये घेऊन ईश्वरी लगेच आपल्या मनाशी बोलते की ह्या पेपरमधील जे काही सत्य आहे ते अंजली ताईंना माहीत असेल का? त्यावेळेस आता ईश्वरी जी आहे ती तो पेपरचा तुकडा अंजलीला दाखवते आणि बोलते की अंजली ताई, हे बघा ना, या पेपरमध्ये काय आहे असं ही ईश्वरी अंजलीला विचारते. त्यानंतर अंजली थोडीशी टेन्शनमध्ये ईश्वरीला दिसते. ईश्वरी बोलते की ताई तुम्ही काही टेन्शनमध्ये आहेत की काय? त्यावर इकडे ही अंजली बोलते की मला पुढच्या आठवड्यामध्ये सोनोग्राफी करायला जायचं आहे. मी त्यांना बोलले की सर्व ठीक आहे, परंतु सर्व ठीक नाही आहे असं अंजली जी आहे ती ईश्वरीला सांगत असते. माझी प्रेग्नन्सी जी आहे ती खूप कॉम्प्लिकेटेड आहे आणि कधीकधी मला असं एकटं पडल्यासारखं वाटतं गं. आपण जर काळजीत असलो आणि आपल्या नवऱ्याने जर आपल्याला साथ दिली तर काहीच वाटत नाही गं, परंतु हे नाहीत घरी याचीच मला खूप टेन्शन आले असं ही अंजली जी आहे ती ईश्वरीला बोलत असते. त्यानंतर इकडे ही ईश्वरी बोलते की राजेश जिजू नक्की येतील, तुम्हाला नाही असं एकटं वाटणार असं पण इकडे ही ईश्वरी अंजलीला आधार देत असते. त्यानंतर इकडे अंजली आता खूप खुश असते. तर ईश्वरी बोलते की ताई तुमच्या डोळ्यात मला अश्रू दिसता कामा नये, इथून पुढे नेहमी हसत राहायचं, असं नाराज नाही राहायचं असं ईश्वरी अंजलीला बोलत असते. त्यानंतर आता अंजली तेथून उठून इकडे आतमध्ये येत असते. तर इकडे ईश्वरी जे आहे तो आपल्या हातातील पेपरचा तुकडा जो आहे तो हातामध्ये घेऊन बघतच असते. ताई तुम्ही अगोदरच टेन्शनमध्ये आणि मी अगोदर कशाला टेन्शन देऊ अजून तुम्हाला असं ईश्वरी त्या पेपरच्या तुकड्याकडे बघत आपल्या मनाशी बोलत असते. इकडे ही ईश्वरी जी आहे ती पुन्हा आपल्या रूममध्ये येते. तिला अर्णव बोललेल्या सर्व गोष्टी आठवत असतात आणि ईश्वरी त्याच गोष्टींचा विचार करत असते. तो पेपरचा तुकडा जो आहे तो तिने बेडवरती ठेवलेला असतो आणि त्यामधील ॲड जी आहे ती वाचू लागते. त्यावेळेस इकडे ईश्वरी बोलते की देवा नेमकं हे काय सुरू आहे सर्व. तेवढ्यामध्ये अर्णव जो आहे तो फोनवर बोलत तिकडे रूममध्ये येतो. ईश्वरीची आहे ती कपाट उघडते आणि त्यामधून काही कपडे काढून ती साईडला निघून जाते. तर अर्णव आता लॅपटॉपमध्येच बघत असतो. तेवढ्यामध्ये ईश्वरी साईडला निघून गेलेली असते आणि बेडवरती जो काही पेपरचा छोटासा तुकडा आहे तो ईश्वरीने तिथेच ठेवलेला असतो. आता अर्णवचं त्या तुकड्याकडे लक्ष जातं, तो उठतो आणि लगेच तो पेपरचा तुकडा हातामध्ये घेऊन बघू लागतो. त्यावेळेस इकडे उद्योगपती राजेश शिर्के यांच्यावर हल्ला अशी ॲड जी आहे ती त्या पेपरमध्ये आलेली आपला हा अर्णव वाचू लागतो आणि त्याला सर्व लहानपणीच्या आठवणी त्याला आठवत असतात. आपल्या बाबांचं जे काही बाहेर अफेअर होतं त्यामुळे आपल्या आईने आत्महत्या केलेली आहे हे सुद्धा सर्व अर्णवला लहानपणीच्या गोष्टी आठवू लागतात. आणि अर्णव जो आहे तो ईश्वरीला बोलतो की हे काय आहे. तेव्हा इकडे ईश्वरी बोलते की मी जानबुजके नाही आणलं सर हे. तर अर्णव लगेच बोलतो की ह्या माणसाचं नाव माझ्यासमोर काढायचं नाही. तेव्हा ईश्वरी बोलते की अहो का नाही काढायचं, तुम्ही नेहमी बोलताना तर म्हणता ज्या गोष्टींचा आपल्या घरावरती डाग लागलेला आहे त्या गोष्टी उकरत बसायच्या नाहीत असं तुला किती वेळा सांगितलंय. तिकडे अर्णव खूप चिडलेला असतो. ईश्वरी बिचारी गप्प उभी असते. अर्णव बोलतो की मी तुला ह्या गोष्टी सकाळीच सांगितल्या होत्या की मला हे काही दाखवू नको म्हणून.
मला त्रास देण्यासाठी तू एवढ्या खालच्या लेवलला जाऊ शकते हे नाही माहीत मला. एक शब्दसुद्धा बोलू नको आता, असं पण अर्णव जो आहे तो ईश्वरीवर खूप चिडलेला असतो आणि खूप बोलत असतो, कारण त्याला बाबांच्या आठवणी ज्या आहेत त्या अगदी जाग्या झालेल्या असतात. सर्व काही आठवणी त्याला आठवू लागतात आणि तो तसतसा ईश्वरीवर चिडू लागतो. ईश्वरीसुद्धा खूप चिडलेली असते. ईश्वरी बोलते की तुम्हाला तुमच्या भूतकाळाचा जो काही त्रास होतो यात माझा काही दोष आहे? तुम्ही माझ्यावर का चिडता? माझ्यावर कुठलाही आरोप करण्याचा हक्क तुमचा नाही आहे. माझ्या आयुष्यामध्ये सर्व जे आहे ते चेंजिंग झालेलं आहे. माझं आयुष्य पूर्णपणे बदलून गेलेलं आहे. त्यामुळे प्लीज तुम्ही माझ्यावर आरोप करायचा काहीच संबंध नाही, असं ईश्वरी या अर्णवला बोलते. मी पुन्हा एकदा तुम्हाला शेवटचं सांगते, मी हे मुद्दामून काहीच केलेलं नाही आहे. त्यावर आता इकडे अर्णव बोलतो की तू मला माझा पास्ट जो आहे तो आठवून देण्याचा प्रयत्न करते. तेव्हा आता इकडे ईश्वरी बोलते की अहो हे असलं काहीच माझ्या डोक्यात पण येणार नाही आहे. तुम्ही छोट्या छोट्या गोष्टीवरून माझ्यावर का एवढं रागवता? माझी कॅपॅसिटी संपलेली आहे, त्यामुळे मी आता एक शब्दसुद्धा ऐकून घेणार नाही, असं पण ईश्वरी ही अर्णवला बोलते. तर इकडे अर्णव जो आहे तो खूपच चिडलेला असतो. इकडे ईश्वरी खूप चिडलेली असते. दोघे रूमच्या बाहेर निघून गेलेले असतात. इकडे आकाश जो आहे तो आपल्या आईकडे सर्व घरातील घागरी आणून देतो. तेवढ्यामध्ये मामी अर्णवला बोलतात की काय रे, काय सुरू आहे? त्यानंतर इकडे आता हा अर्णव जो आहे तो आकाशला बोलतो की चल आपण कॅफेमध्ये जाऊन बसूयात, आपलं तिथे काम आहे. तेव्हा अंजली लगेच बोलते की अरे चिंटू कुठे चाललास तू, इथे इतका मस्त कार्यक्रम. मामी जे आहेत अर्णवला बोलतात की तुझा चेहरा का पडलाय असा? आता इकडे अर्णव जो आहे तो काहीच बोलायला तयार नसतो. दुसरीकडे हा राकेश जो आहे तो इकडे घरामध्ये असतो आणि तो आता इकडे घराकडे निघलेला असतो. त्यानंतर आता राकेश बोलतो की तुला जरी वाटत असलं की सर्व साम्राज्य तुझ्याकडे आहे, परंतु तुझी जी बावळट बहीण आहे ना तिचं आयुष्य बघ मी कसं उद्ध्वस्त करणार आहे, असं राकेश आपल्या मनाशी बोलतो. सर्व गोष्टी तुझ्या जरी असल्या ना तरी ईश्वरी फक्त माझी आहे, ती मी तुला कधीच तुझी होऊन देणार नाही, असं राकेश जो आहे तो आपल्या मनाशी बोलत असतो. वल्लरी जी आहे ती अर्णवला बोलते की तुमच्यात काही वाद झाला का? अरे आजच्या दिवशी तरी भांडू नका. अरे लहानपणापासून मी तुला वाढवलंय, तुझा चेहरा थोडासा पडला की लगेच माझ्या गोष्टी लक्षात येतात, असं वल्लरी ही अर्णवला बोलत असते आणि ईश्वरीकडे बघत असते. तेवढ्यामध्ये इकडे हा अर्णव जो आहे तो मामींना बोलतो की मामी काहीच झालेलं नाही आहे तसं. तेवढ्यामध्ये ईश्वरीसमोर अर्णवला दिसते. लगेच इकडे अर्णव बोलतो की बघा ही मिस इंदोर तर अजून तयार पण झालेली नाही आहे आणि मामी तू पण तयार नाही झाली का अजून, असं पण अर्णव खूप खुश होऊन मामींना सुद्धा बोलत असतो.
अर्णव लगेच बोलतो की काय आहे मिसेस राजेश शिर्के, तयार व्हा पटकन, खाली कार्यक्रमाला यायचं आहे, सर्वजण वाट बघतात असं अर्णव या ईश्वरीला खालून बोलत असतो आणि ईश्वरी वरती रूमच्या समोर उभी असते. दुसरीकडे हा राकेश जो आहे तो आपल्या मनाशी बोलतो की तुला जरी किती वाटलं ना की मी आयतेवेळी जाऊन त्या ईश्वरीला वाचवलं, परंतु शेवटी ईश्वरीचा तुझ्यावर विश्वासच बसणार नाहीये. बघ ईश्वरी तुझ्याशी कसे वागते असं राकेश आपल्या मनाशी बडबडत असतो. की आलेस मी तयार होऊन, असं ईश्वरी अर्णवला बोलत असते. दुसरीकडे अंजली जी आहे ती चिंटूला बोलते की चिंटू तू घरीच थांब, मला नाही बरं वाटत. तेव्हा अर्णव बोलतो की अगं ताई मी घरीच आहे, तू नको टेन्शन घेऊ. मामी ज्या आहेत ते आपल्या मनाशी बोलतात की नक्कीच ह्या नवरा बायकोमध्ये काहीतरी झालंय आणि मला ते कळायलाच हवं असं मामी आपल्या मनाशी बोलत असतात. तेवढ्यामध्ये काही बायका ज्या आहेत तिथे आता ह्या शिर्केंच्या घरी छान तयार होऊन आलेले असतात आणि तेव्हा ईश्वरीला या बायका बोलतात की करायची का मग सुरुवात, तर ईश्वरी अजून आली नाही असंही आपली अंजली त्या बायकांना सांगते आणि तेवढ्यामध्ये ईश्वरी छान तयार होऊन येत असते. आकाश ईश्वरीचे छान छान फोटो काढत असतो. अंजली तर खूप खुश होऊन बघत असते आणि ईश्वरीला बघून मामी आणि आजी ज्या आहेत त्या खूप रागावलेल्या असतात. त्यानंतर या बायका बोलतात की किती सुंदर आहे हो तुमची ही देखणी सुनबाई असं या बायका ईश्वरीचं खूप कौतुक करू लागतात. तर मामी बोलते की कायची देखणी आणि कायचं काय, उगाच काही पण कौतुक चाललंय असं पण इकडे ही मामी जी आहे ती आपल्या मनाशी बोलत असते. त्यानंतर आपली ही अंजली जी आहे ती सुद्धा ईश्वरीचं अगदी छान प्रकारे कौतुक करू लागते आणि खूप सुंदर दिसतेस ईश्वरी तू असं बोलत असते. आता अंजली जी आहे ती बोलते की चला आपण कार्यक्रमाला सुरुवात करूयात. इकडे अंजली आणि ईश्वरी समोर बसतात आणि इकडे सर्व बायका ज्या आहेत त्या आपल्या हातामध्ये हात घेऊन गोल राऊंड करत छान डान्स करू लागतात आणि ईश्वरी आणि अंजली बघत असतात, आजी बघत असते. आता तेवढ्यामध्ये ईश्वरी जी आहे ती आपल्या अर्णवला बघत असते, कारण अर्णव तिथे नसतो आणि मामी ज्या आहेत त्या खूप रागाने ईश्वरीकडे बघत असते. त्यानंतर इकडे अगदी घरामध्ये छान वातावरण असतं. इकडे राकेश जो आहे तो खूप चिडलेला असतो. राकेश बोलतो की आता बघच तू, नाही मी तुला माझा खरा चेहरा दाखवला तर नावाचा राकेश नाही असं राकेश आपल्या मनाशी बोलत असतो. ईश्वरी जी आहे ती फक्त माझी आहे, मी ती कधीच तुझी होऊन देणार नाही असं हा राकेश जो आहे तो आपल्या मनाशी बडबडत असतो. उद्याच्या भागामध्ये जेव्हा हा राकेश घरी येतो तेव्हा मात्र ईश्वरी बघते आणि राकेश घरी येताच मामी लगेच बोलतात की जावई बापू आले, जावई बापू आले. आता इकडे ही अंजली लगेच इकडे राकेशकडे बघते आणि त्याला जाऊन मिठी मारते आणि जेव्हा ही आपली ईश्वरी बघत असते तेव्हा ईश्वरी बोलते की राकेशजी, हे तर अंजली ताईचा नवरा राकेशजी असं जेव्हा ईश्वरी बोलते तेव्हा ईश्वरीला चक्कर येते. अर्णव लगेच धावत पळत जातो आणि ईश्वरीला सावरत असतो. तर मित्रांनो, नेमका आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.